नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑनियन मार्केट रेट या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व तसेच कांद्याबद्दलची सर्व माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना सांगत असतो. तर मित्रांनो, त्यासाठी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. तर आपण मित्रांनो पाहणार आहे काल अहमदनगर जिल्ह्यात कांद्याला काय बाजारभाव भेटला आहे, जाणून घेणार आहे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो काल जर पाहिले तर काल अहमदनगर जिल्ह्यात 78,036 गुणीची आवक ही बाजारात आली असून म्हणजेच 42,919 क्विंटलची आवक ही बाजारात आलेली आपल्याला पाहायला मिळाली. काल जर बाजारात जर पाहिले मित्रांनो तर एक नंबर माल हा 2400 ते 3125पर्यंत विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. तर 2 नंबर कांदा हा 1500 ते 2400पर्यंत विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. तर 3 नंबर माल हा 900 ते 1500पर्यंत विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला व 4 नंबर माल हा 500 ते 900 रुपयापर्यंत विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. काल जर बाजारात पाहिले मित्रांनो तर सरासरी बाजारभाव पाहिले तर कमीत कमी दर हा प्रतीचा दर हा 500 रुपये गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. तर मध्यम प्रतीचा दर हा 2350 रुपये विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. तर जास्तीत जास्त दर हा 3125पर्यंत विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. काल जर बाजारात पाहिले तर मित्रांनो एकूण 390 गाडीची आवक ही बाजारात आलेली आपल्याला पाहायला मिळाली. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवट पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळेल. चला मित्रांनो भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये.